विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या C E T two point zero या जी एम एस यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ भरपूर झा दिवस झाले, नाईन डेज लेफ्ट झालेले आहेत की सी ई टी चॅनलवरती व्हिडिओ नाही आणि हे आपण नवीन चॅनल खोललेलं आहे. तर भरपूर जणांना आपण सांगितलं होतं की रेग्युलर व्हिडिओ येतील. तर आपला जो टेन्थचा जे चॅनल आहे गजब मराठी स्टडी, या चॅनलवरती थोडंसं काम चालू होतं, म्हणजे त्या ठिकाणं टेन्थ, दहावी, बारावीच्या प्रश्नपत्रिकांचा अपलोड काम चालू होतं, त्यामुळे ह्या चॅनलकडे लक्ष देता आलं नाही. पण इथून पुढे रेग्युलरली ह्या चॅनलवरती देखील व्हिडिओ पडत राहतील. तर सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची न्यूज आहे की पहा, आपण एक सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहोत आणि या ठिकाणी तुमच्यासाठी एक नवीन अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे नवीन एक्सटेन्शन आलेलं आहे की जर तुम्ही सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती गेलात आणि जर ही एकतीस तारखेची जी पी डी एफ आहे ती डाउनलोड केली आणि या ठिकाणं जर ती ओपन केली तर त्यामध्ये तुम्हाला काय आहे ते दाखवतो. पहा, आता या ठिकाणी तुम्हाला हेडिंगमध्ये दिसत आहे की नोटीस सेकंड सेकंड नोटीस आहे, पहिली येऊन गेलेली आहे एक्सटेन्शन. एक्सटेन्शन म्हणजे का एक अपॉर्च्युनिटी, पब्लिक नोटीस आहे. पहा, स्टे जे State C E T cell will conduct a number of common entrance test, ठीक आहे, C E T of various courses under technical education for academic year दोन हजार पंचवीस सव्वीस. पहा, दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जे व्हेरियस एक्झामिनेशन आहेत, सेंटर्स आहेत महाराष्ट्रामध्ये, आउटसाईड ऑफ महाराष्ट्र असतील, यामध्ये consider the academic interest of the candidate, जे कॅन्डिडेटचा जो इंटरेस्ट आहे त्यामुळे एक अपॉर्च्युनिटी दिलेली आहे सी ई टी सेलने. त्यांच्याकडे काय एक्सटेन्शन आहे, he he has decided to give second extension for online registration and application form filling for the course of mention below. एवढ्या कोर्ससाठी जे आहे ती ऑपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही फॉर्म भरू शकता, ठीक आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता, कन्फर्म करू शकता ॲप्लिकेशन फॉर्म. तर पहा, कोणते कोणते कोर्स आहेत त्याचे मी नाव वाचतोय. तुमचा कोणता कोर्स आहे यामध्ये कमेंट करायची आहे. चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर पहा, या ठिकाणं सगळ्यात पहिले M A H, M B A, M M S, ठीक आहे, सी ई टी दोन हजार पंचवीस याची जी स्टार्ट डेट झाली आहे तो पंचवीस बारा ते एकतीस एक. हा कोर्स एकतीस एकपर्यंत संपना म्हणजे संपला होता, म्हणजे त्याची जी तारीख होती ती संपली होती रजिस्ट्रेशन, पण ती दहा तारीख वाढवून देण्यात आलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर जे आहे M H M C A, M C एच्या विद्यार्थ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. पंचवीस तारखेला स्टार्ट झाली होती आणि एकतीस तारखेला संपली होती, ठीक आहे. तर त्याच्यानंतर दहा तारखेपर्यंत तुम्हाला देखील वाढवून देण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे बी बॅचलर ऑफ डिझाईन, जे सी ई टीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे, जी चार तारखेला स्टार्ट होणार आहे तुमची आणि तुम्हाला देखील वाढून वाढून दिली जाणार आहे, ठीक आहे. तर पहा, म्हणजे चार तारखेला स्टार्ट झाली ती तुमची, पण तुमचं या ठिकाणं संपलेलं आहे आता, तर तुम्हाला देखील वाढवून दिले जाणार आहे. त्यानंतर M A H M H M C E T G आहे, सी ई टी दोन हजार पंचवीस चार, तुमची देखील डेट संपलेली आहे आणि ती देखील तुम्हाला एक दहा तारखेपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. The application registration schedule and information जे आहे, टाईमटेबल जे आहे ते examination has been made available on website, ह्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर this is form information all जे स्टुडंट आहेत, कॉन्कर स्टुडंट आहेत, जे ज्यांचे फॉर्म राहिले होते त्यांच्यासाठी हे अपॉर्च्युनिटी आहे. तर लवकर जा, फॉर्म भरून घ्या. आणि तुम्ही जर या या व्यतिरिक्त जर कोर्सेसला असाल तर कमेंट करा. P C B, P C M ज्या कोर्सला असाल तो कोर्स कमेंट करा सी ई टीचा. आपण प्रत्येक कोर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायचं. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील, तुम्हाला फ्रीमध्ये व्हिडिओ मिळत राहणार आहेत. असंच सी ई टीचं न्यूजसहित रिझल्ट लागेपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये मिळणार आहे. तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.